श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं माझ्या या Jyotsna's कुकिंग चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे हेल्थी आणि प्रोटीनयुक्त असे मस्त कुरकुरीत झालेले हिरव्या मुगाचे डोसे. बघा दिसतोय की नाही डोसा छान कुरकुरीत, आणि ती आपली टिफिन रेसिपी आहे. घाईघाईत बनलेली ही रेसिपी आहे. फक्त पूर्वतयारी आपल्याला लागते, काही नाही. आपल्याला काय घ्यायचं आहे की मूग घ्यायचे आणि तांदूळ घेतलेले आहेत आपण. बघा अशा पद्धतीने मस्त हा डोसा झालेला होता आणि छान असा क्रिस्पी झालेला होता आणि चव तर खूपच छान झाली होती. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर डोस्याचे पुष्कळ प्रकार आहे, त्यापैकी त्यातला हा एक. आणि आपण असे हाय प्रोटीन स्प्राउट्स खाल खायलाच हवे, स्पेशली वुमन्सनी. काही नाही, चला कृती इतकी सोपी आहे, मी तुम्हाला सांगते साहित्य आणि कृती काय. आपण रात्रभर थोडे तांदूळ आणि बघा तांदळाची चुरी आहे आणि मूग भिजू घातले. भिजू घातले ते आपल्याला सकाळी उठून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहे. बघा अशा पद्धतीने आपण घातलेले मिक्सरच्या भांड्यामध्ये. आपण हाताने पण घालूया किंवा आपण डायरेक्ट ओतलं तरी चालेल. ही सकाळची वेळ होती, घाईची वेळ होती म्हणून व्हिडिओ असा बनलेला आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घातलेलं आहे थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये घालूया मिरच्या. बघा घाईची वेळ होती, तुम्हाला कळतच असेल माझ्या कृतीमुळे. मिरच्या पण मी अशा हाताने तोडून घालते आहे. त्याच्यात लसणाच्या पाकळ्या घातल्या थोड्या आणि काय केलं की आपण मीठ घातलेलं आहे. मीठ आणि मस्त छान चवीपुरतं मीठ घातलं आणि आपण त्या ते बॅटर मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीने छान थिक बॅटर झालेलं आहे. हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि भांड्यात काढून घेतल्यानंतर आपण याला काय करूया, दहा ते पंधरा मिनिटाचा ना रेस्ट देऊया. म्हणजे काय होईल की बॅटर थोडंसं ना असं मस्त होईल, फुलेल आणि ते एकजीव होईल. बघा अशा पद्धतीने आपण याला दहा ते पंधरा मिनिटाचा रेस्ट दिला की आपला डोसा करायला रेडी आहे. आणि बघा अशा पद्धतीने मी डोसा तव्यावर टाकलेला पण आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन हे व्हिडिओ बघू शकता आहेत, म्हणून मी हा जरा शॉर्टमध्ये केलेला आहे. आणि बघा मस्त झालाय की नाही डोसा, तुम्हाला दिसत असेल. आपण तांदळाच्या जागी रव्याचाही उपयोग करू शकतो, पण काय रात्री भिजवताना माझ्या लक्षात आलं, अरे आपल्याकडे तांदळाची चुरी तर आहेतच, मग मी ती टाकून घेतली. तांदळाच्या चुरीने काय झालं की या हा डोसा ना थोडासा क्रिस्पी झालेला आहे, खूप छान क्रिस्पी झालेला होता. आणि टिफिनमध्ये तर खूपच व्यवस्थित आणि हेल्दी रेसिपी आहे. तुम्ही वेट लॉस करत असाल, तुम्हाला हेल्दी खायची इच्छा असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की नक्की करून बघा. तुम्ही पण खा आणि घरच्यांनाही खाऊ घाला. सो अशा पद्धतीने मस्त कमी आचेवर आपल्याला हा जो डोसा आहे हा छान करून घ्यायचा आहे. शेवटी आपण आच वाढवू शकतो आणि त्याच्यानंतर आपण याला छान पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूनी देखील होऊ देणार आहोत. बघा अशा पद्धतीने रंग बघा त्या डोस्याचा, बघतानाच हेल्दी वाटतो आणि मस्त बघा क्रिस्पी तर इतका झालेला होता की खूप छान. बघा अशा पद्धतीने आपण हा डोसा उचललेला आहे आणि बघू शकता तुम्ही ह्या बाजूनी. माझ्या चॅनलवर खूप सारे डोस्याचे व्हिडिओ आहे, उपवासाचे डोसे म्हणा, आपले साधे, अ, इडली, इडली आणि इडलीचे पण व्हिडिओ आहे, तांदळाचे डाळीचे पण डोस्यांचा व्हिडिओ आहे. डिटेलमध्ये सर्व डोसे आहेत. हा डोसा झालेला होता, त्यानंतर दुसरा डोसा पण घातलेला होता, तो पण बघा किती छान असा क्रिस्पी झालेला आहे, तुम्हाला दिसतच असेल हो की नाही. कमीत कमी वेळात होणारी ही रेसिपी आहे, पोटभर आहे, पौष्टिक आहे आणि हेल्दी पण आहे. आपण घरी नाश्त्यालाही रेसिपी नक्की नक्कीच करू शकतो, काही हरकत नाही आणि सर्वांना आवडतेच, लहानापासून म्हणा किंवा मोठ्यांपर्यंत डोसा हा प्रकार सर्वांच्या हेल्थला बेनिफिट्स आहे. असं नाही की हेल्थला चालत नाही किंवा काही नाही. हा तेलाचं प्र-, प्रमाण आपण व्यवस्थित करू शकतो. जे आपण डोसा टाकतो चमच्याच्या उलट्या बाजूने आपण तेल त्या डोस्याला लावावं, म्हणजे काय होतं की तेलही लागतं आणि कमी लागतं. अशा पद्धतीने बघा, अशा पद्धतीने दोन ते तीन डोसे झालेले होते आणि खूप मस्त क्रिस्पी झालेले होते. आणि काय की आम्ही आता, अ, टिफिनमध्ये पण मुगाचेच प्रकार नेतो, लंच स्प्राउट्स खातो, अशा पद्धतीने आमचा हा रुटीन आहे. सो आम्हाला टिफिनमध्ये न्यायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि आम्ही असं बनवलेलं आहे तर एक दिवस मूग, एक दिवस मटकी, अशा प्रकारे आमचं रुटीन आहे. स्प्राउट्स हेल्दी खायचं आहे आणि मस्त वेट मॅनेजमेंट पण आहे. बघा अशा पद्धतीने आपला हा डोसा देखील झालेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा, आवडली तर नक्कीच लाईक करा आमच्या व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. आम्ही रोज, अ, तीन वाजता एक शॉर्ट टाकतो आणि अडीच वाजता एक व्हिडिओ टाकतो. बघा अशा पद्धतीने इतका क्रिस्पी झाला होता की तो पलटत देखील नव्हता. मस्त झालेला आहे हा डोसा आणि जाळी पण बघा तुम्ही या मस्त डोस्याची, हो की नाही, खूप सुंदर झालेला आहे. चला तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते अशा पद्धतीने. आणि मैत्रिणींनो, तुम्ही खरंच, अ, आमच्या व्हिडिओंना प्रेम, प्रेम देत आहे. दिवाळीच्या व्हिडिओला खूप प्रेम दिलेलं आहे. शंकरपाळे म्हणा, चकली म्हणा, अनारसे म्हणा, या सर्व व्हिडिओला तुम्ही खूप खूप प्रेम दिलेलं आहे. त्यासाठी आम-, तुमचे खूप खूप आभार आणि असंच प्रेम आमच्या या व्हिडिओला देत राहा. नक्की जर व्हिडिओ बघत असाल तर एक लाईक तर करूनच जा अशा पद्धतीने. आणि ही जी चटणी आहे, माझे मिस्टर वॉकला गेले होते तर ते तिकडनंच येता येता घेऊन आले, त्यांना वाट आवडते ही चटणी. टमाट्याची घरी पण केलेली आहे, याची पण रेसिपी चॅनलवर आहे. आणि त्यानंतर आपण भरलेला आहे टिफिन, तो तो ब्रेकफास्ट झाला आणि मस्त हा टिफिन भरलेला आहे.
मस्त घेऊन जायचं डब्यामध्ये, मस्त खायचं, स्वस्त राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही, एक नंबर. आणि त्याच्यानंतर आपण डब्यात हे भरलेले आहे, चटणी आणलेली त्यांनी, ती पण घेऊन जायची. होतो वेळ, घाई होते, घाई होते, कधी ना कधी आपण जरा उशीर होतो उठायला, काही प्रॉब्लेम नाही. ही रेसिपी करा, पाच सहा मिनटात होणारी आहे आणि पोटभर पण आहे आणि सोबत पौष्टिक आणि हेल्दी देखील आहे. चला आता या व्हिडिओचा एंड मी इथेच करते आहे. तुम्ही व्हिडिओ नक्की बघा आणि लाईक करा आणि आमच्या व्हिडिओला प्लीज प्रेम देत राहा अशाच पद्धतीने. चलो या व्हिडिओचा एंड आता इथेच करते आणि श्री स्वामी समर्थ.